नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी मसाला पापडची रेसिपी घेऊन आलेली आहे. हॉटेलमध्ये गेल्यावरती न चुकता सगळेजण आवडीने स्टार्टरमध्ये मागतात तो म्हणजे मसाला पापड. आणि तोच मसाला पापड घरच्या घरी कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी झटपट बनतो. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण 2 थाली पापडचा वापर केलेला आहे. थाली पापड तुम्हाला कोणत्याही किराणाच्या दुकानात सहज अवेलेबल होतात. थाली पापडची साईज ही इतर पापडांपेक्षा थोडी मोठी असते, त्यामुळे ते मसाला पापडासाठी वापरले जातात. एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, तिखट चणा डाळ, बारीक शेव, खारी बुंदी, चवीपुरता थोडंसं मीठ, चाट मसाला, तिखट मसाला आणि कोथिंबीर. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण इथे पापड शेकून घेणार आहोत. मसाला पापड बनवण्यासाठी पापड भाजावा लागतो. तो पापड आज आपण पॅनमध्ये कसा भाजायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडंसं तेल घेऊन आपण पापडाला ग्रीस करून घेणार आहोत. ब्रशनी अगदी व्यवस्थित असं पापडाला तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून घेणार आहोत. हा पापड शेकताना आपण बारीक ते मध्यम आचेवरती हा पापड शेकणार आहोत. पापड तव्यात ठेवला की त्याच्यावरती आपण एक डिश ठेवायची आणि दोन्ही बाजूनी पुन्हा एकदा पापड शेकून घ्यायचा आहे. डिश थोडी गरम होते, त्यामुळे सावकाश ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पापड भाजून घ्यायचा आहे. पापड बऱ्यापैकी भाजून होत आहे. मध्यम ते बारीक आचेवरती हा पापड भाजायचा असतो. अशा पद्धतीने डिश ठेवल्यामुळे तुमचा पापड एकदम प्लेन असा भाजून होतो. पाहू शकता पापड एकदम छान असा भाजून होतोय. जिथे आपला पापड कच्चा असतो तिथे फक्त डिश ठेवायची आहे आणि डिशनी प्रेस करायचा आहे, जेणेकरून तुमचा पापड एकदम परफेक्ट असा भाजून होतो. तुम्ही पाहू शकता पापडाला छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि पापड दोन्ही बाजूनी एकदम मस्त असा भाजून झालेला आहे. आता आपण अजून एक पापड तळूनही घेणार आहोत. मी कढईत थोडंसं तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये एक पापड सोडलेला आहे आणि कढईमध्येच त्याला सरळ करायचा. जेव्हा पापड गरम तेलात आपण टाकतो तेव्हा तो थोडासा मऊ असतो, त्यामुळे त्याला सरळ करता येतं. अशा पद्धतीने त्याला सरळ करून घ्यायचं आहे.
इथे आपले दोन्ही पापड तयार झालेले आहेत. एक पापड आपण भाजून घेतला होता आणि एक तळून घेतलेला आहे. तळून घेतलेला पापड एकदम प्लेन तळला जात नाही, पण जेव्हा आपण तव्यावरती भाजतो तेव्हा तो एकदम प्लेन होतो. तुम्ही पाहू शकता अतिशय प्लेन झालेला आहे, पण खायला दोन्ही पापड खूप छान लागतात. इव्हन मला तळलेला पापड जास्त आवडतो. इथे आपण दोन्ही पापड डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तळलेल्या पापडाचा जो खोलगट भाग होता तो मी वरच्या बाजूला ठेवलेला आहे, जेणेकरून त्याच्यावरचा मसाला त्यावरती व्यवस्थित बसेल. आता सर्वात आधी आपण पापडवरती लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही मिक्स मसाला वापरलात तरीही चालेल. दोन्ही पापडवरती मिक्स मसाला व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून पापड खाताना थोडासा तिखट लागेल. आता यावरती बारीक चिरलेला कांदा, दोन्ही पापडवरती आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही पापड भाजता आणि जेव्हा तुम्ही पापड तळून घेता तर या दोन्ही पापडमध्ये चवीत थोडाफार फरक जाणवून येतो. तळलेल्या पापडाची चव वेगळी लागते आणि भाजलेल्या पापडाची चव वेगळी लागते. आता आपण यावरती बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. जेव्हा आपण मसाला पापडासाठी टोमॅटो वापरतो तेव्हा त्या टोमॅटोमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि त्याच्यामधलं जे पाणी असतं तेही काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर टोमॅटो कट करायचा. टोमॅटोमधलं पाणी काढलं की पापड लवकर मऊ होत नाही. जर तुम्ही टोमॅटोच्या बिया आणि पाण्यासकट जर त्याला कापलं तर मसाला पापड लवकर मऊ होऊ शकतो. त्यामुळे पाणी काढून आणि बिया काढल्यानंतरच टोमॅटो कट करून मसाला पापडवरती सर्व करायचा आहे. आता यावरती आपण चाट मसाला घालून घेणार आहोत. मी इथे चाट मसाला कांदा टोमॅटो घातल्यानंतर घालते आहे, जेणेकरून कांदा टोमॅटोवरती त्या चाट मसाल्याची छान अशी टेस्ट येईल. लिंबू, दोन्ही पापडवरती लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रसही कांदा टोमॅटोवरतीच टाकावा, कारण की तुम्ही शेव बुंदी नंतर घातलात की शेव बुंदी हे थोडंसं नरम पडतं आणि त्याच्यातला क्रंचीनेस निघून जातो. आता यावरती तिखट चणा डाळ घालून घ्यायची आहे, खारी बुंदी.
टॉपिंग भरपूर घातलं की मसाला पापडही खायला खूपच छान आणि क्रंची लागतो. आता यावरती बारीक शेव. दोन्ही पापडवरती अगदी भरभरून बारीक शेव घालून घेतलेली आहे. त्यावरती आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. आणि सर्वात लास्टची आणि ती म्हणजे कोथिंबीर, ती घातली की पदार्थ खूपच छान दिसतो. दोन्ही पापडवरती मस्तपैकी कोथिंबीर घातलेली आहे आणि इथे आपल्या भाजलेला आणि तळलेला असे दोन्ही प्रकारचे मसाला पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता भाजलेल्या मसाला पापडवरती मसाला एकदम छान आणि परफेक्ट बसलेला आहे. तळलेल्या पापडवरही बसतो, पण थोडासा ओबडधोबड असल्यामुळे तो खाली वर होतो. खायला दोन्ही पापड अतिशय उत्तम लागतात. आजचे मसाला पापड कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपीला लाईक करायलाही विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन श्वेताज किचनच्या लोगोवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या छान छान नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील.